सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होताना दिसतोय. या व्हिडिओमध्ये एक कुत्रा कारच्या चाकाजवळ थांबून काहीतरी करताना दिसतो आणि आपणही कुतूहलाने बघू लागतो की नेमका हा कुत्रा करतोय तरी काय. पुढे जाऊन लक्षात येतं की त्या कुत्र्याला कारमध्ये काहीतरी दिसत असावं किंवा त्याला काहीतरी हवं असावं आणि ते मिळवण्यासाठी तो चक्क कारचा डंपरही फाडायला लागतो. माणसालाही जे जमणार नाही तितका जोर लावून तो सतत प्रयत्न करत राहतो. न कंटाळा न हार, एकच ध्यास आणि शेवटी त्याला जे हवं असतं ते त्याला मिळतंच. मित्रांनो, हा सगळा खटाटोप तो आपल्या आवडत्या खाद्यासाठी करताना दिसतो. कुत्रे उत्साहित झाले की शेपूट हलवतात हे आपल्याला माहीतच आहे आणि इथे तर तो भक्ष्य मिळेपर्यंत शेपूट सतत हलवत राहतो. मोठ्या प्रयत्नांनी तो कारच्या खाली लपलेला उंदीर पकडतो आणि मग मस्त ताव मारायला तयार. सोशल मीडियावर दररोज हजारो व्हिडिओ येतात. या विशाल जगात कोण कधी कुठे काय करेल सांगता येत नाही. माणूस असो किंवा जनावर, त्यांच्या अशा रंजक गोष्टी आपल्याला नेहमीच आकर्षित करतात आणि म्हणूनच हा मजेशीर व्हिडिओ सध्या सोशल मीडियात धुमाकूळ घालत आहे.